Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकताच बाळासाहेब आंबेडकरांनी आपला निवडणुकीचा अर्ज भरला. या अर्ज भरण्यासाठी आज सोलापूरमध्ये प्रचंड संख्येने निळा सागर हा बाळासाहेबांच्या समर्थनार्थ उभा होता. एवढ्या आपल्या लाखो समर्थकांसह आज बाळासाहेब आंबेडकरांनी आज सोलापूरमध्ये आपला निवडणुकीचा अर्ज दाखल केला. बाळासाहेबांच्या निवडणूक अर्जाच्या रॅलीच्या येथे समर्थकांची गर्दी पाहता सोलापूरमधून बाळासाहेब आंबेडकरांचा विजय हा जवळपास निश्चित समजला जातोय. याच दरम्यान सोशल मीडियावरून एक अफवा पसरली जात होती की वंचित बहुजन आघाडीचे ढाल आणि तलवार हे निवडणूक चिन्ह निश्चित झालेले आहे. याच्या संदर्भात प्रचारसुद्धा सोशल मीडियावर होत होता. या संदर्भात आज अधिकृतपणे बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या ट्विटर अकाउंटहून ट्विट करून याच्या बाबतीत खुलासा केला. त्यांनी @prakash ambedkar ह्या आपल्या ट्विटरच्या ऑफिशियल अकाउंटहून ट्विट केले की वंचित बहुजन आघाडीचा ढाल व तलवार या चिन्हाशी कोणताही संबंध नाही. हा प्रचार निव्वळ खोडसाळ आहे. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत चिन्ह निवडणूक आयोगाने दिल्यावर जाहीर केले जाईल, याची नोंद सर्वांनी घ्यावी. #वंचित बहुजन आघाडी या पद्धतीने त्यांनी या संदर्भात आपला खुलासा केलेला आहे. समर्थकांना अजून विनंती आहे की त्यांनी या बाबतीत अजूनही निवड वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हाबद्दल प्रचार करू नये. याच्याबद्दल अधिकृत आम्ही भीम विचारवर सुद्धा अपडेट माहिती आपल्याला देत जाऊ. याच दरम्यान आज निवडणूक अर्ज दाखल केल्यानंतर ट्विटरवर सुद्धा #maharashtrawithambedkar हा हॅशटॅग चालवून समर्थकांनी ट्विटरवर आज वेगळ्या प्रकारे ट्विटने बाळासाहेबांना समर्थन दिल्याचे समोर येत आहे. ट्विटरवर सुद्धा ज्या पद्धतीने बाळासाहेबांना फॉलोअर्स दिसत आहे, तर हा मेसेज भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात बाळासाहेबांची ताकद आज संपूर्ण जगभरात दिसून येईल ट्विटरहून. तर आज जास्तीत जास्त समर्थकांनी ट्विटरवर #आंबेडकर लिहून आपला संदेश बाळासाहेबांसाठी ट्विट करायचा आहे. हा संदेश डायरेक्टली बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत जाईल. तर मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत निवडणूक चिन्ह आल्यावर याच्याबद्दल अपडेट माहिती आम्ही भीम विचारवर पोस्ट करू. यासाठी सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय मीम, जय भारत.